नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना मी इथे कारल्याची ग्रेव्हीची भाजी बनवत आहे, जराही कडू न होणारी. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो कारले घेतलेले आहेत. कारले स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतलेले आहेत आणि कारलं आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा, या पद्धतीने असं मी आता कारलं कट करून घेते. एका कारल्याच्या 2 फोडी या पद्धतीने मी हे कारलं कट करून घेते बघा. आणि कारल्याचे देठ वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत दोन्ही साईडचे आणि 2 फोडीमध्ये कट केल्यानंतर असा उभा काप देऊन घ्यायचा आहे बघा या पद्धतीने असा. आणि जर ह्यामध्ये असं कडक बिया वगैरे असतील तर तुम्ही काढून घेतल्यात तरीही चालतील किंवा नाही काढल्यात तरीही चालतील. बघा या पद्धतीने आता मी हे कारलं कट करून घेते. खूप सुंदर अशी आणि टेस्टी रेसिपी होते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हां, आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो बघा, सर्व कारलं इथे मी कट करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला या कारल्यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे आता कारल्यामध्ये मीठ भरून घेते. मिठाचा वापर जरा आपल्याला जास्तीचाच करायचा आहे. तर बघा आता हे मी 2 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि मीठ आपल्याला ह्या फोडींमध्ये असं भरून घ्यायचं आहे. म्हणजे इथे ना आता कारलं वाफवताना किंवा उकडवताना आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जरासं सुद्धा पाणी इथे कारलं उकडताना वापरायचं नाही, फक्त मिठामध्येच आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आता सर्व फोडींमध्ये मी मीठ भरून घेत आहे. तर आता मीठ भरून झालं आहे बघा आपलं. तर आता मी हे सर्व फोडी कढईमध्ये ठेवून घेते आहे. आपल्याला फक्त मिठामध्येच ह्या फोडी उकडवून घ्यायच्या आहेत. तर बघा आता हे सर्व फोडी मी कढईमध्ये ठेवून घेतल्या आणि अर्धासा लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचा आहे बघा, म्हणजे कारलं कडू होत नाही. आणि आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट कारलं व्यवस्थित असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता झाकण ठेवून इथे मी एक 5-7 मिनिट कारलं व्यवस्थित असं शिजवून घेते. तोपर्यंत आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धीशी वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, लसूण घेतला एक 10-12 पाकळ्या, 1 इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 2 चमचे शेंगादाणे घेतलेले आहेत. आणि हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण हे भाजून घेऊ. बघा इथे कारलेही आपले शिजलेले आहेत बघा, किती सुंदर झालेत बघा, अगदी कलरसुद्धा असा ग्रीनच राहिला आहे त्याचा. आणि कारले अगदी मिठामध्येच उकडवायचे, पाणी वगैरे वापरायचं नाही आपल्याला. तर बघा कारले व्यवस्थित शिजलेले आहेत. गॅस बंद करून कढई आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आणि आता सर्व आपल्याला खोबरं, शेंगदाणे, तीळ वगैरे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तेल न वापरताच खोबरं वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे कोरडं. तुम्ही तेल वापरायचं तर वापरू शकता अगदी थोडंसं.
तर बघा इथे आता मी खोबरं भाजून घेत आहे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे मैत्रिणींनो, अर्धी वाटी. खूप छान आणि टेस्टी होते अशी ग्रेव्हीची भाजी, नक्की ट्राय करा आणि चपाती भाकरीबरोबर छान लागते बरं का. तर बघा या पद्धतीने असं आता खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजून झाले, एका ताटामध्ये आता मी खोबरं काढून घेते. जास्तही आपल्याला भाजायचं नाही आहे. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस थोडा मिडियम ठेवूनच भाजायचे आहेत, म्हणजे जास्त करपू द्यायचे नाही आहेत, कारण मग भाजीचा कलर ना काळा होतो. खोबरं किंवा शेंगदाणे आपल्याला थोडेसे असं ब्राऊन कलर आला की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा तीळ भाजून घ्यायचे आहेत. अगदी एखादं मिनिट आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे फक्त. आणि तीळ किंवा खोबरं भाजताना एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते जास्त करपत नाही. तर बघा तीळ आपले भाजून झालेले आहे, कलर लगेच चेंज होतोय. लगेच आपल्याला 1 मिनिटाभरामध्ये तीळ काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला लसूण आलं आणि हिरव्या मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. थोडेसे डाग पडेपर्यंतच आपल्याला मिरच्या लसूण आलं भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मिरच्याही भाजून झालेल्या आहेत. नंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. तर एक कांदा मी घेतलेला आहे उभा चिरून आणि कांदासुद्धा आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदासुद्धा बिना तेलाचाच भाजलेला आहे. बघा या पद्धतीने असा कांदासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा. 1 2 3 मिनिट लागतात कांदा भाजायला. त्यानंतर सर्व आपलं थंड झालं खोबरं कांदा की आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने असं थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी घालून याची एक ग्रेव्ही किंवा वाटण बनवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीचं वाटण आपल्याला इथे बनवायचं आहे. बघा एकदम अशी पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर गॅसवर पुन्हा कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालायचे 2-1 चमचे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. छोटासा चमचा घेतलेला आहे मी. जिरं आपल्याला व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर लगेच ह्यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे किंवा जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि एक 5 ते 6 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी धने पावडर घालून घेतलेली आहे आणि अर्धासा चमचा हळद घालून घेतलेली आहे.
2 चमचेच आपल्याला इथे धना पावडर घालायची आहे. धन्याने टेस्ट छान येते भाजीला, म्हणजे धना पावडरने. तर बघा असं कोरडं होईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. तर यामध्ये मी लाल तिखट घातलं 1 चमचा, 1 चमचा गोडा मसाला आणि 1 चमचा एव्हरेस्टचा मसाला घातलेला आहे. आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा अगदी सुक्कं होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जे शिजवलेल्या कारल्याच्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. खरंच मैत्रिणींनो खूप टेस्टी होतं हे कारलं. एखाद 2 मिनिट आपल्याला ग्रेव्हीमध्ये कारलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. खूप टेस्टी होतं, खूप छान चव येते भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागतं. म्हणजे तुम्ही ज्वारीची, बाजरीची, तांदळाची कुठलीही भाकरी घ्या, खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, अगदी अर्धासा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हे आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनिट व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. बघा खूपच टेस्टी असं हे ग्रेव्हीचं कारलं इथे तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.